नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे कॅम्पलूप्स पिकनिकचा तिसरा पार्ट. या भागामध्ये आम्ही मस्तपैकी कॅम्पलूप्स सिटी एक्सप्लोअर करणार आहे, आजूबाजूचा परिसर. त्यानंतर परत आम्ही आमच्या केबिनवरती येऊन इव्हिनिंग मस्तपणे स्पेंड करणार आहे.
मित्र आला गेला माऊ आहे बघ माऊ. Good morning. दुसऱ्या दिवसाची सुरुवात केलेली आहे मस्तपैकी गरम गरम चहा आणि पार्ले बिस्किट. माझ्या बायकोचं प्रेम आहे ह्याच्यामध्ये. अरे खरंच आहे आणि पार्ले म्हणजे माझं प्रेम.
नंतर नंतर.
जरा मिक्स करून आता खाऊया.
आणि साची
साची म्हणजे जी.
पार्ले आणि जी साची.
खिमा पाव मॉर्निंग पार्ट टू. कसं आहे? छान आहे ना? सोना, How is good?
Good morning.
Hello. परत रिपीट करूया आता. आपण सेकंड डे चाललेलो आहे कॅम्पलूप्सला आणि हां
ते तू बोल. हा.
चालू आहे ना ऑलरेडी रेकॉर्डिंग?
चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे. कॅम्पलूप्सला चाललेलो आहे. इथून थर्टी मिनिट्स ड्राईव्ह आहे आणि तिकडे आम्ही कॅम्पलूप्स सिटी एक्सप्लोअर करणार आहे, थोडी शॉपिंग करणार आहे आणि संध्याकाळी परत बॅक टू सेम प्लेस आणि मग तिकडे आम्ही एन्जॉय करणार आहे बार्बेक्यू, पूल. आजचा दिवस इकडेच. बाय.
बाय. नंतर.
नवीन ड्रायव्हर. रस्ता मोकळा असल्यामुळे आमचे नवीन ड्रायव्हर गाडी शिकण्याची प्रॅक्टिस करत आहेत. हा आहे आमच्या आजूबाजूचा केबिनचा परिसर, खूप छान वाटतो.
हा एरिया असा दिसतो इकडून. सनलाईट प्रॉपर मस्त उन्हामध्ये एकदम छान area.
Half an hour drive नंतर आम्ही पोचलेलो आहे.
रिव्हरसाईड पार्क एरियाचं नाव आहे ना? आम्ही आलेलो आहे रिव्हरसाईड पार्क.
फॅमिलीसोबत टाइम घालवण्यासाठी मस्त जागा आहे. इकडे लहान मुले सगळं पाण्यामध्ये मस्तपैकी एन्जॉय करतायत, खूप मस्त वाटतं.
आपण तिकडे जाऊया त्या साईडला.
आपण मॉलमध्ये जाऊन दोन मिनिटात आणू शकतो.
तिकडे जाऊन येऊया आपण, तिकडे जाऊन येऊया रिव्हर साईडच्या. हम्म.
हम्म.
साज अ, कबीर आणि माऊला जाऊ दे इकडे, क- कपडे घेऊन दे काहीतरी.
हम्म, हम्म.
मजा करू दे ते पाणी.
तिकडे मागेच थांबलो. वाव, या साईडला अरे हे इथे तर रेंटवरती मिळत आहे. इकडे पेडल बोट, लाईफ जॅकेट, बरंच काहीतरी आहे. मग बघायला पाहिजे इकडून काहीतरी घेऊन बाजूला रिव्हर साईडमध्ये एन्जॉय करायला पाहिजे. छान आहे. किती प्राइस आहे ते पण बघितलं पाहिजे. कितीला आहे काय माहिती. हो गुड. हा सुंदर असा नजारा आहे थॉम्पसन रिव्हरचा. ही कॅम्पलोप्समधील एक प्रसिद्ध नदी आहे. उन्हाळ्यामध्ये लोक इथे टाइम स्पेंड करण्यासाठी येतात. कोणी झाडाखाली विश्रांती घेतात, कोणी पाण्यामध्ये मजा करतात. मेनली पिकनिकसाठी येतात, गाणी लावतात, खेळ खेळतात आणि मस्त एन्जॉय करतात. थॉम्पसन नदीच्या या you know काठावरती उन्हाळ्यामध्ये मनसोक्त आनंद घेताना लोक दिसतात. इथे संध्याकाळी सूर्यास्त एकदम छान असं एकदम मस्त व्ह्यू आहे. या बाजूला एक डेक बनवलेला आहे, तर आम्ही डेकवरती बघण्यासाठी आलो. आमचं फोटो सेशन चालू आहे. हम्म. आम्ही सुद्धा किनाऱ्यावरती मस्तपैकी लावलेले हे स्पोर्ट्स आहेत, तर त्यांचा एन्जॉय केला आणि साची गेम खेळत आहे फर्स्ट अटेम्प्टमध्येच. वाव, <laughs> बघूया काय करते. या, अरे वा.
जोरात जोरात.
इथे प्लेग्राऊंड आहे, तर लहानांनी मस्तपैकी प्लेग्राऊंडचा आनंद घेतलेला आहे, खेळले. आणि मग आता थोड्यानंतर आता आम्ही भूक लागलेली आहे, नेक्स्ट प्लॅनिंग आहे आमचं जेवणासाठी. गुड. तर लंचसाठी आम्ही एक साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे, तर इकडे लंचसाठी आलेलो आहे आणि लंच करून आम्ही नेक्स्ट प्रवासासाठी रेडी. या इथे वैशालीने इडली सांबर मागवलेला आहे खाण्यासाठी.
आता आमचा अजून डिशेस यायचे बाकी आहेत. फ्राईड राईस आलेला आहे.
कुठे चाललायस विवेक? हा, फक्त हे कर ना, खेचून लॉकचा प्रेस कर.
आम्ही स्विमिंगला चाललोय पूलमध्ये. काल सांगितलं जसं आजचा आमचा स्विमिंगचा प्लॅनिंग होता, आता स्विमिंगला चाललोय. साजिद झोपलेला आहे आणि मग मी ह्यांना घेऊन चाललेलो आहे. आम्ही एन्जॉय करणार आता पूलमध्ये.
हमारा एक आइडिया है, डैडी आने तक गेम्स रूम में खेलते हैं हम लोग.
नहीं, हम लोग पूल में जाएंगे थोड़ा मजा.
तिकडे फोर आहे आणि इथे फाईव्ह आहे. तुम्ही इकडे फोर पर्यंत जाऊ शकता, इकडे नका जाऊ फाईव्ह फीट पर्यंत. It's not very cold.
तयारी करतो आम्ही आता. बार्बिक्यूमध्ये फिश पण लावून देणार आहे. मला थोडं फिश साफ करतो आणि मग त्याला आपण मॅरिनेट करून बार्बिक्यू करू त्याचं.
कोणता मासा आहे?
हा पोम्पॅनो मासा आहे. अं, एका पॅकेटमध्ये दोन येतात. ओके, आपल्या सगळ्यांसाठी होऊन जाईल. त्याला इकडून असं कट मारायचा, ऑलरेडी ते कट असतो आणि हा इकडे त्याचं एक ते काढून टाकून द्यायचं, मग ते क्लीन होतं. बस तेवढंच आहे. मग त्याला आपण कट मारणार.
साफ केल्यानंतर सना आणि वैशालीने किचनचं टेक ओव्हर घेतलेलं आहे आणि पुढची प्रोसेस चालू केलेली आहे. Yes, waiting for barbecue.
याला दोन दोन Cut मारून घे फक्त.
डिफिकल्ट आहे काय? काय होत आहे?
सटकतंय ना.
हा, झाला झाला.
याचं होतं का त्याला?
हा मग
आम्ही बार्बिक्यूसाठी एक पायनॅपल पण आणलेला आहे. फर्स्ट टाइम मी ट्राय करतोय पायनॅपल बार्बिक्यू. साजिशची फरमाईश आहे.
काय आहे?
पायनॅपल बार्बिक्यू करण्यासाठी खूप चांगला लागतं बार्बिक्यू.
आम्ही थोडी मक्याची कणसं आणली होती भाजण्यासाठी. बघूया, ती मस्त लागतात खाल्ल्या खायला आहे ना.
What you are playing, boys?
We're playing Uno.
आता पायनॅपल पण गेलेले आहेत.
कुकिंग करता करता मस्तपैकी संध्याकाळी बाजूचा व्ह्यू आम्ही एन्जॉय करत करत, गप्पा मारत एन्जॉय करतो. हे बघा, व्ह्यू काय मस्त आहे.
Pineapple ready. आता आता वेळ आहे चिकनची. चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि चिकन आता जात आहे बार्बिक्यूवरती. खूप वेळ लागतो रे, पण ती बनवायची मजाच आहे.
<laughs> असं वाटतं स्पेशली आमच्यासाठी ही नवीन बार्बिक्यूची मशीन ठेवली होती. एकदम नवीन आहे आणि ह्याच्यावरती आम्ही प्रॉपर बनवायला सुरुवात केली होती.
तो व्हायरल होने वाला है.
हम्म.
काय व्हायचंय मला जेवणाचं आलंय का ते विचारत होते.
कसा फ्लेवर आहे, काय आहे ते? मस्त लागतं ना? आमच्या हाताची टेस्ट ना त्याला
हाँ
सही आहे ना?
हाँ.
जात नाही कधी.
मला पायनॅपल आवडलं पहिल्यांदा.
ज़्यादा गरम है.
हम्म.
गरम तो पाइनएप्पल
आमची डिश येत आहे. <laughs> Yes
हे मस्त जळजळते.
No, he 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 said he wants.
yes
Hey,
next round आहे फिशचा.
we could make a recycle one.
चलो, तर फिश चालली आहे बार्बिक्यूसाठी.
Eco friendly.
हम्म.
हे असं घरगुती बार्बेक्यू आम्हाला खूप आवडतं. स्वाद आणि सुगंध, अनुभव हे दोन्ही मस्त आहेत. तर फिश चाललेली आहे आमची बार्बेक्यूवरती. चारही बसून जाईल ना एक साथ?
हो, चालेल.
मग टेन्शन नाही. हम्म, बसले बरोबर, एकदम परफेक्ट. फिश लवकर होऊन जातील.
हो.
Two
Two three.
Cheers.
हळू हळू हळू. चला, सुरुवात झालेली आहे छानपैकी.
अरे सिप घ्यायचं असतं. परत परत वन वन
अरे सॉरी, परत परत परत.
मी घेतला पण.
one.
One two three.
Two three. Cheers.
Cheers.
वा.
लेमनेड डालो.
How is it?
हे आमचं साजिदने बनवलेले चिकनचे पीसेस एकदम मस्त झालेले आहेत आणि फिश मी बनवलेत.
Barbecue.
अं, थोडी पलटी मारायला हेल्प केली फक्त, बाकी सगळं साजिदनेच केलेलं आहे.
आता हा कधीपर्यंत आपण आता शूट करत राहायचं?